नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे दह्याची कढी कशी करायची आहे ती बघणार आहोत. यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये तीन चमचे मोठे दही घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा बेसन पीठ, अर्धा चमचा लसणाची पेस्ट घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद. हे मिक्स करून आपण एका ह्याने फेटून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही चांगलं फेटताल तेवढी कढी आपली चांगली होते. नंतर त्यामध्ये आपण इथे अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत. पाणी घालून परत दोन मिनिट आपण इथे फेटून घेणार आहोत, जेणेकरून सगळं ते एकजीव होईल. पाहू शकता या पद्धतीने फेटायचं आहे. इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. त्यानंतर मोहरी, जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर बारीक कट केलेली, अर्धा चमचा हिरवी मिरची पेस्ट करून घेतलेली आहे हिरवी मिरचीची. हिरवी मिरची घातल्यानंतर दोन मिनिट परतून आपण इथे दही फेटलेलं आपण टाकणार आहोत. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी पाणी घातल्याच्या नंतर आपण इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट कूट घालून कढी आपण हलवून घेणार आहोत. आपल्या कढीला उकळी आलेली आहे. उकळी आली की आपण त्याला हलवत राहायचं, जेणेकरून आपली कढी फुटणार नाही. दोन मिनिट आपण कढी आपली उकळून घेतलेली आहे. पाहू शकता आपली इथे अगदी कमी साहित्यात कढी तयार झालेली आहे. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.